आमच्या गावात का नाही तिकडं मम्मीच्या गावाला लय मोठं झाड आपलं घर सुद्धा नाही तेवढं.
हां. लय मोठ. हां.
लय म्हणजे लय मोठं झाड. तुम्हाला तर माहिती आहे पहिली झाडं किती मोठी मोठी होती.
म्हणजे हो अगं खरं की.
आणि आपल्या गावात नसेल तसले मोठं झाड.
मला काय म्हणजे आपल्या घरापेक्षा उंच झाड होतं.
घर तर ते निम्यानं पण नाही.
हां.
लय मोठं ते दाखवायलाच काय नाही बघा.
अल्ला का.
हा ती शाळेची टाकी ते ती पण नाही तसली पण ठीक.
आपल्या गावातली पाण्याची टाकी.
नाही ते पण तेवढं बरं जाऊ दे ती.
हां.
आपल्या गावात नाही काय तसलं. आणि ती झाड मी कधी पण गेली का नाही मम्मीच्या गावाला तर ते झाड हाय असं आहे बघा अजून.
बर बर. हां. हां.
जरा पुढं देखील सरले नाही ना तर दुसरी झाड जरा वारं पावसाले धडाधड देते ते अंग टाकून.
हां.
ती तसं नाही, लय घट्ट तंदुरुस्त आहे बघा.
मला हां.
पहिल्या माणसाने त्यानं पण खाऊन पिऊन तब्येत लय चांगली सांभाळली.
असं म्हणते होय.
हम्म.
मला काय म्हणायचंय, त्या झाडात भरपूर प्रगती झाली बरोबर का अर्पिता?
हा.
पण तुझ्यातच झाली नाही प्रगती, त्याचं काय करायचं?
माझ्यात कसं काय झालं नाही?
अगं झाड एका जागेवर हलत देखील नाही, पण तू एक काम सांगितले की दुसरं काम करत बसते, त्याचं काय?
हम्म.